संत साहित्याच्या अभ्यासक आणि ज्येष्ठ साहित्यिक तारा भवाळकर यांची अठ्ठ्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी निवड झाली आहे. या संदर्भातली अधिकृत घोषणा साहित्य महामंडळाच्या अध्यक्षा उषा तांबे यांनी रविवारी पुण्यात केली. या पदासाठी पानिपतकार विश्वास पाटील आणि तारा भवाळकर यांच्या नावाची चर्चा होती, पण सुरुवातीपासूनच भवाळकर यांचं नाव आघाडीवर होतं. अखेर तारा भवाळकर यांच्या नावावर एकमत होऊन त्यांचे नाव जाहीर करण्यात आले. विशेष बाब म्हणजे मराठी साहित्य संमेलनातील प्रतिष्ठित साहित्यिकांच्या पंक्तीत सामील होऊन हे सन्माननीय पद भूषवणाऱ्या तारा भवाळकर या सहाव्या महिला ठरल्या आहेत. आतापर्यंत कुसुमावती देशपांडे, दुर्गा भागवत, शांता शेळके, विजया राज्याध्यक्ष, अरुणा ढेरे या पाच महिला साहित्यिकांनी हे पद भूषवलं आहे. या अधिवेशनाची विशेष बाब म्हणजे यंदा हे अधिवेशन राजधानी दिल्लीमध्ये होणार आहे. यापूर्वी एकोणीसशे चोपन्न मध्ये दिल्लीत झालेल्या संमेलनाचं अध्यक्षपद तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशी यांनी भूषवलं होतं. त्यानंतर आता महाराष्ट्र राज्याच्या निर्मितीनंतरचं हे पहिलंच अधिवेशन आहे जे देशाच्या राजधानीत होत आहे. त्यामुळं हे वर्ष मराठी साहित्य संमेलनाच्या इतिहासातील एक महत्त्वपूर्ण वर्ष ठरणार आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अठ्ठ्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी निवड झालेल्या तारा भवाळकर यांचा परिचय, शिक्षण आणि साहित्य या गोष्टींविषयी माहिती जाणून घेणार आहोत. नमस्कार, Ritam Marathi न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत आहे. लोकसंस्कृतीचं विपुल लेखन करणाऱ्या ताराबाईंचा जन्म पुणे येथे एकोणीसशे एकोणचाळीस साली झाला. त्यांच्या वडिलांच्या सततच्या बदलत्या नोकरीमुळे भवाळकरांच्या शिक्षणाला विविध ठिकाणी आकार मिळाला. कला शाखेत पदव्युत्तर शिक्षण पूर्ण केल्यानंतर त्यांनी प्रथम शालेय शिक्षिका आणि नंतर महाविद्यालयात अध्यापन सुरू केलं. याच काळात तारा भवाळकरांनी सांगलीत हौशी नाट्य कलावंतांचा एक गट स्थापन केला. कलेची आवड असल्यामुळं त्यांना राज्य नाट्य स्पर्धेमध्ये अभिनयाचा पुरस्कार देखील मिळाला आहे. पुढे ज्ञानाच्या तळमळीने व नाट्यक्षेत्राची आवड असल्याने त्यांनी नाट्य संशोधनात प्रवेश केला. तेव्हा मराठी पौराणिक नाटकांची जडणघडण या विषयावरील त्यांचा पीएच डी प्रबंध हा पुणे विद्यापीठात सर्वोत्कृष्ट म्हणून गौरवण्यात आला होता. निवृत्त झाल्यानंतर त्यांनी पुण्यातील ललित कला अकादमी आणि मुंबई विद्यापीठ लोककला अकादमीमध्ये अतिथी प्राध्यापक म्हणून देखील काम पाहिलं आहे. आता त्यांच्या साहित्य संपदेविषयी बोलायचं झालं तर त्यांनी लोकसंस्कृती, नाट्य संशोधन, संत साहित्य, एकांकिका, ललित लेखन, लोककला आणि लोकसाहित्य यावर विपुल लेखन केलं आहे. तसंच सुमारे पंचेचाळीसच्या वर पुस्तकांचं प्रकाशन केलं आहे. नव्यानेच प्रकाशित झालेलं त्यांचं सीतायन हे पुस्तक सध्या खूप चर्चेत आहे. नेहमी चोखंदळ वाचकांसाठी आणि वैशिष्ट्यपूर्ण लेखकांची अभिजात गोडी त्यांच्या लेखनात पाहायला मिळते. अफाट कष्ट, चौफेर व्यासंग, साक्षेपी चिंतन आणि त्यातून अंकुरलेल्या ज्ञानधनातून त्यांनी महाराष्ट्राचं विचारविश्व समृद्ध करण्यामध्ये मोलाची भर घातली आहे. एकूणच तारा भवाळकर यांच्यासारख्या व्यासंगी, विविध विषयांवर लेखन करणाऱ्या, वयाने, अनुभवाने आणि सर्वार्थाने थोर असणाऱ्या व्यक्तीला हा बहुमान मिळाल्याने साहित्य क्षेत्रामधून समाधान व्यक्त होत आहे. तर ज्येष्ठ साहित्यिक तारा भवाळकर यांची अठ्ठ्याण्णव्या साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून जरूर सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी Ritam Marathi न्यूजला सबस्क्राईब करा.